मालवणीमध्ये ना असं एक फेवरेट सांगणं थोडं अवघड आहे, पण मला त्यातल्या असं वाटतं की घावणे. आमच्याकडे कोर मालवणी जेवण मिळतं. आमच्याकडे कधीच पास्ता बिस्ता तुला कधीच मिळणार नाही.
तर आजच्या आपल्या व्हॉट्स इन माय लंचच्या सेगमेंटमध्ये माझ्यासोबत प्रिया आहे, म्हणजेच Priyanka Tendolkar. तुम्हा सगळ्यांची रिक्वेस्ट होती की प्रिया डब्यात काय खाते हे तुम्हा सगळ्यांना बघायचं आहे. सो आज फायनली तो दिवस आला आहे आणि तिने छान असा डब्बा आणलाय. बघूया तिच्या डब्यात काय आहे. सो हाय प्रिया, कशी आहे?
मी मस्त.
आणि अ, एक कोर्टचा सीन सुरू आहे, फायनल वर्डिक्ट आता होणार आहे. बघूया निकाल कोणाच्या बाजूने लागतोय. पण असं असं हेक्टिक स्केड्यूल सुरू असताना आपली काळजी आपणच घ्यावी लागते. सो रोज डब्यात काय असतं?
म्हणजे आपण आपली काळजी घ्यावीच, पण नशीबवान असतात ज्यांची आई त्यांची काळजी घेते आणि मी तशी नशीबवान आहे, कारण माझी आई सकाळी उठून अगदी रोज जरी नाही तरी, कारण आमच्याकडे इथे खूप छान जेवण येतो. म्हणजे टचवूड की सोहम प्रोडक्शनमध्ये आम्हाला भाकरी पण दिली जाते. मग अगदी घरगुती जेवण असतं, म्हणजे एक पालेभाजी असते, एक ग्रेव्हीवाली असते. सो त्या जेवणाचा त्रास होत नाही, त्यामुळे असं कंपल्सरी घरातून डबा आणायलाच हवा असं होत नाही. पण माझी आई सकाळी उठून छान माझ्यासाठी काही ना काहीतरी नाश्ता करतेच. म्हणजे नाश्ता एकतर मला लागतो, मी सकाळी उठले की मला नाश्ता लागतो, मला भूक लागते. म्हणजे अगदी चार वाजता जरी उठले ना मी सकाळी, तरी मला साडेचारला असं होतं की आता भूक लागली आहे, कारण मी रात्री साडेसहाला जेवते, त्याच्यानंतर मी काही खात नाही. सो सकाळी उठले की मला नाश्ता हवा. आणि जेवण माझ्या आईने <laughs>
हा हा ही बॅग बघितली की असं म्हणजे फील होता लंच आहे आज.
तुम्हाला ह्या बॅगची एक वेगळी गंमत आहे की ही बॅग माझ्या आईने असंच आमच्याकडे स्ट्रीट शॉप केलं होतं, म्हणजे अगदीच लोकल एका बाईकडून ना मला म्हणाली ही बॅग मस्त दिसते. मी म्हटलं अगं पण तेव्हा ना मी टिफिन नाही घेऊन जायचे. तर म्हटलं अगं मी कुठे टिफिन घेऊन जाते, ते का आणली आहेस? टिफिनसाठी नाही, व्हॅनिटीसाठी आणली आहे. तर मी अनेक वर्ष ही व्हॅनिटी म्हणून वापरली. मग मी व्हॅनिटी शिफ्ट केली आणि नंतर मग आता आता ती तशीच होती, तर मी टिफिन बॅग म्हणून वापरते.
अपग्रेडेशन झालं तिचं.
हा, अपग्रेडेशन. ह्याच्यात आधी लिपस्टिक, पावडर वगैरे होता, त्याच्यात खाऊ असतो.
येस, सो बघूया आज किती डब्यात काय काय.
ओके, सो
आणि
हो, आधी डबे काढते. <laughs>
हां, पण एक लंच ब्रेक ब्रेक असं अनाऊन्स केल्यावर सगळ्यांचं जे चेहऱ्यावर तेज येतं ते वेगळंच काहीतरी, कारण का कंटिन्यू शूट करत असतो आपण.
खूप खूप म्हणजे आमच्याकडे तर रांग लागते की चला चला लवकर चला वगैरे.
आणि अ, ठरलं तर मगच्या सेटवर लंच म्हणजे एक सोहळा असतो वेगळा, म्हणजे कोणी काय आणलंय हे एक.
हो हो हो. आणि आम्ही सगळे एकत्र जेवायला बसतो. सो मोठा टेबल लागतो ज्याच्यावरती पंधरा सोळा जण, कधी सात जण, जसे जसे असतील तसे आर्टिस्ट, आमचे डिरेक्टर सगळे एकत्र बसतात आणि सगळे काही ना काहीतरी डब्यात आणतात. सो आणि आम्ही हक्काने सांगतो, म्हणजे आमच्या सरांची बायको आहे आसावरी, तर मी आसावरीला कधीतरी काही वाटलं खावंसं तर की आसावरी आता हे खावंसं वाटतं, प्लीज डब्यात दे, आणि बिचारी देते. सो हा, किंवा बरेचदा मी जुईला म्हणते, जुई भेंडी खावीशी वाटते, हां ठीक आहे उद्या आणते पिऊ मी.
क्या बात है यार.
<laughs> तर सगळं येतं आमच्याकडे. असं काहीच नाही आहे की अगदी माझ्या आईला सांगायची असं गरज नाही आहे. माझ्या अशी इथे खूप आया आहेत असं आपण म्हणू, जे माझी इच्छा पूर्ण करतात. सो हे एक जरा कॉन्स्टंट असते, एक सुरी असते की एखादं फळ असेल तर कापून खायला.
सो
हे मी ओट्सचं पाकिट ठेवते, कारण हे ना बरेच दिवस मी ठेवलं, मी खाल्लं नाही आहे, पण हे ठेवलं ह्यासाठी की कधीतरी नाश्ता थोडा ऑइली येतो किंवा असं काही असतं, किंवा मध्ये कधीतरी भूक लागते तर तेव्हा इन्स्टंट काहीतरी थोडंसं हेल्दी, म्हणजे हेल्दी असं हे नाही पण हे खावं म्हणून हे ओट्सचं पाकिट ठेवते, ज्याला अजून काही मुहूर्त आलेला नाही. आणि माझी आई रोज ते बघते आणि माझ्याकडे असं असतं की काय आहे मग का ठेवलंयस, खाणार नसशील तर. सो ते. आणि बघूया आज काय काय. ओ, ह्याच्यात पेरू आहे आईने दिलेला. सो मी फळं अजिबात खात नाही, मला खूप कंटाळा येतो फळं खायला, कारण त्याचं पहिली प्रोसेसच असते की त्याला कापा <laughs> आणि धुवा कापा, इतकंच नाही होत माझ्याने, मला कंटाळाच यायला लागतो. सो तिने ती मी आज तिला हेच म्हटलं की सुरी आहे तर तू असाच पेरू धुवून दे, मी खाईन, राहू दे मी कापून देते असं म्हणून.
तो परत घरी गेला असता असाच.
हा तो तसाच गेला. आणि जातात. तुला माहिती आहे माझा सोमवारी उपवास असतो, तर बरेचदा मी एक तर घेऊन येते किंवा मग ब्लिंकिट किंवा असं काहीतरी ह्याच्यावरून ॲपवरून फळं मागवते की उद्या मी फळं खाणार वगैरे असं. आणि मग असं व्हरायटी ऑफ घेऊन जाते, हे घेऊन जा ते घेऊन जा. आणि कधीच मी कधीच पूर्ण खात नाही, एखादं सफरचंद परत येतच किंवा असं काहीतरी होतं, त्यामुळे ते एक
आईने आज कापून वगैरे दिलेला आहे.
हे हाय लाडू आहेत, काय कोंबून भरलंय. हा कडक बुंदीचा घे ना प्लीज.
ओ वाव, बुंदीचे लाडू. येस, मी नंतर घेते का आता वेळ लागेल खायला.
हा <laughs> मी कोकणातली आहे, मी सिंधुदुर्ग म्हणजे मी कुडाळची आहे.
अरे यार,
आणि आमच्याकडे फूड नाही, फूड आमच्याकडे टिपिकल आणि खूप कोर मालवणी जेवण बनतं.
जत्रा
म्हणजे आमच्याकडे कुठलीही अशी गोष्ट नाही ज्यात खोबरं घातलं जात नाही, ओलं खोबरं. सो ओलं खोबरं हा एक म्हणजे आईचा असतोच की दोन दिवसांनी एक काकत बसली आहे वगैरे. सो जे कोकणातले आहेत किंवा त्या सिंधुदुर्गातले आहेत त्यांना माहीत असेल की शेव शेवाचे लाडू असू देत किंवा शेंगदाण्याचे लाडू असू देत. आणि हे <laughs> मला कधी कधी दगड लाडू वाटतात, कारण ते काहीही शाश्वती नसते की आपलं दात तुटणार आहे की आधी लाडू तुटणार आहे, पण मला आवडतात हे खायला. सो हे आणि आईने भरपूर दिलेत, कारण आज सगळेजण असणार आहेत. सो तिला असं झालं की सगळ्यांना दे म्हणून.
सगळ्यांना वाटायला.
सो हे आहे स्वीट म्हणून काहीतरी खायला.
काय हां, तिने कालच अगेन तिला एक अ, मालवणी स्टोअर सारखं सापडलंय अ, गोरेगावमध्ये. सो तिला ते एक वेगळा आनंद आहे की आपल्याला आता काही टेन्शन नाही आहे, इथे सगळं मिळणार. सो हा घरगुती शेव आहे. हम्म, चांगला आहे.
येस
हे खाऊ शकते, लगेच संपतो. चांगला आहे ना? Not bad.
टाइमपाससाठी मस्त आहे.
हम्म. आणि युजली ना हे थोडंसं असं अ, कुरकुरीत ती देते, कारण ना मी संध्याकाळचा पण डबा आणते. म्हणजे एक वेळ मी दुपारी काही अ, डब्यातलं खाणार नाही आणि संध्याकाळी ठेवते, कारण संध्याकाळी बरेचदा अ, समोसा असतो किंवा असं तेलकट असतं आणि ऑब्व्हियसली ते असतं कारण अ, लाईटवाले वगैरे सगळे खूप मेहनत करतात.
थकलेलो असतो आपण.
तो आपण जो हलका नाश्ता खातो तो त्यांच्यासाठी इनफ नसतो. त्यांचं पोट हे समोसा, वडापाव, पाव आयटम जो पोटात फुगेल आणि बसेल आणि त्यांची भूक भागेल घरी जाईपर्यंत, कारण ते उशिरा जातात. सो त्याच्यासाठी म्हणून थोडंसं तेलकट आणि असं नाश्ता असतो, ब्रेड आणि ह्या ओरिएंटेड. आणि मला शक्यतो खूप आवडतं खायला, पण मग ते दिसायला पण लागतं. सो ती काळजी घ्यायला म्हणून मग मी काय करते की बरेचदा अ, दुपारी इथलं जेवते किंवा एखादं काहीतरी भाजी वगैरे असेल तर, आणि मग जे आणलंय ते मी ठेवून देते आणि संध्याकाळी साडेसहाला जेवून घेते. सो त्या जेवणासाठी म्हणून मला आईने आज अ, मी जसं म्हटलं की मी मी कोकणातली आहे, मी मालवणी आहे, आमच्याकडे नाचणीचे डोसे आहेत. हां, सो आंबोळी म्हणजे बेसिकली आंबोळीच, पण नाचणीच आहेत ते सुद्धा, कारण कोकणात नाचणी पिकते. सो माझ्या आईचं असं तत्व आहे की आपले पूर्वज किंवा आपल्याकडे जे पिकत आलेलं आहे ते खाल्लं तर आपल्याला हा चांगलं लागतं आणि त्याचा आपल्याला त्रास होणार नाही.
आपल्या अंगाला पण
सो हे आहेत नाचणीचे डोसे, हेही जास्त दिलेत सो that कोणी अजून असून असेल रूममध्ये तर त्यांनाही एक दोन असे शेअर करता येतील म्हणून. आणि आईने दिली ही कढीपत्ता चटणी. सो ही कढीपत्ता चटणीची एक वेगळी गंमत आहे की अ, ही चटणी मी आधी खाल्ली होती आमच्या सरांच्या, म्हणजे सचिन गोखले सर आहेत आमचे डिरेक्टर, तर त्यांच्या डब्यात खाल्ली होती आणि मी वेडी झाली होती, काय कमाल चटणी आहे ही. अ, बऱ्यापैकी गन पावडरच्या जवळ जाणारी चटणी आहे, फक्त यात कढीपत्ता खूप जास्त असतो, सो आपण त्याला कढीपत्त्याची चटणी म्हणतो. तर ही त्यांच्या बायकोने करून दिली होती एकदा, मग त्यांच्या आईच्या हातची पण मी खाल्ली. सो मी बायकोकडून रेसिपी, म्हणजे सरांच्या बायकोकडून, आसावरीकडून रेसिपी घेतली त्याची, तिने व्हॉइस नोट वगैरे करून पाठवली आणि तशी मी ती अ, पूर्ण बनवली म्हणजे तेव्हा. सो आता हा माझा वाटतं माझ्या आणि आईचा अ, चौथा किंवा पाचवा वगैरे बॅच असेल आणि आमच्याकडे खूप बनते. आणि आता अ, माझे पण काही नातेवाईक आहेत, ताई आहे वगैरे वगैरे, तर ते असं <laughs> हो, तो ते एक अ, घेऊन जातात, त्यांचे एक वेगळे बॅच निघतात.
घेऊन जातात <laughs> बनवून. हा.
सो असा माझा डबा आहे. माझ्याकडे एक ही टिफिनची बॅग झाली.
पण माझ्याकडे अजून एक बॅग असते आणि ही बॅग माझ्या खूप जवळची आहे. म्हणजे टिफिन मी एक वेळ आणेन किंवा नाही आणेन, पण ही बॅग माझ्याकडे नेहमी असते. सो बेसिकली ह्यात
काय म्हणजे ह्या ह्याचं बॅक स्टोरी काय आहे?
टिफिन म्हणजे बॅगची काही बॅक स्टोरी नाही आहे, आतल्या सामानाची बॅक स्टोरी आहे. सो बेसिकली ही आहे माझी कॉफीची मशीन.
अरे हा, हिच्याबद्दल मी रोज सेटवर ऐकते की प्रिया प्रियंकाकडे अशी एक मशीन आहे भाई. काय म्हणजे हिचं खासियत सांग मला. सगळे म्हणजे तू सगळ्या स्पॉट दादांना शिकवून ठेवलंयस आता.
हो. माझ्याकडे घरी ना एक मशीन आहे कॉफीची, छोटीशीच आहे पोर्टेबल, जी म्हणजे मला असं वाटतं, मी कोणाला जज नाही करत आहे, कोणी दुखावलं गेलं तर मी माफ करा मला, पण मला कॅफेजमध्ये जाऊन कॉफी प्यायची सवय नाही आहे. मला असं वाटतं हे माझं कल्चर नाही आहे, मी जिथून आले आहे आणि तिथे जाऊनच आपल्याला अप्रुव्हल मिळतं का सगळ्या गोष्टीचं, तर नाही. आणि दुसरी गोष्ट, तिथे जाऊन मी कॉफी एन्जॉय करेन, पण त्याची किंमत मी इतकी मोजते ना की त्याची मजा कमी होते <laughs> असं मला वाटतं. पण असं नाही की जाऊन कॅपेचिनो ऑर्डर, सगळं वाचायचं, मग काहीच ठरत नाही, कॅपेचिनो मागवूया <laughs> असं एक कॅपेचिनो मी मागवते. आणि अगदी थंड प्यायचं असेल तर मी शुगर नाही खात, मला आवडत नाही कॉफीमध्ये शुगर, म्हणून not part of diet असं काही नाही आहे, पण मला आवडत नाही.
पण किती चांगली गोष्ट आहे, एका एक तीर में दोन निशाण.
हां, मला शुगर, मला गोड एकतर आवडत नाही, मला गोड झोंबतं असं जिभेवरती खूप गोड झालं की.
शुगरच आवडत नाही.
आणि कॉफीमध्ये तर अजिबात नाही, अजिबात नाही. किंचित पण साखर असेल मला
ते नाही जात.
<laughs> नको, मला घेऊन जा कॉफी. सो मग मला ती आईस कॉफी आवडते की त्याच्यात थोडं दूध असतं आणि हे, तर ती चांगली लागते का तर थंड हवं म्हणून.
हम्म.
नाहीतर आपलं कॅपेचिनो नेहमीचं बरं, एक शब्द आपल्याला वाचताही येतो, म्हणताही येतो.
सांगता पण येतो.
आणि त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगू, ते एस एस्प्रेसो नंतर कॅपेचिनो स्वस्त असतं, सो त्याचं पण काही टेन्शन नसतं, त्यातल्या त्यात मॅनेजेबल असतं. अगदीच मीटिंग मिटिंगला जायचं तर कॅपेचिनो आपल्या खिशाला परवडतं. सो मग मला असं की मला ही कॉफी आवडते, पण मला रोज तर जमणार नाही आहे कॅफेमध्ये जाऊन. मग मी खूप त्याचे रील्स वगैरे असं सगळं बघितलं, मग मला कळलं की अरे घरी बनवता येते.
हम्म.
मग मी बाबांनी मला दोन वर्षापूर्वी मला बड्डेला गिफ्ट दिली होती सेम.
ओके.
माझ्या आईने तेव्हाही खूप टोमणे मारले होते की काय चार दिवसाचे नखरे आहेत तुझे, चार दिवसात तू बंद करणार.
हा. आई बीइंग आई आई बीइंग.
हां, आणि ती चार हजाराची का साडेचार हजाराची मशीन होती. तर मी म्हटलं मम्मा बघ, साधारणपणे ना तीनशे ते चारशे रुपयाची कॉफी असते, तर आपण भरपूर अशी चांगली घ्यायची म्हटली तर. मी म्हणते चल दहा पंधरा वेळा जरी मी ती प्यायले आयुष्यात तरी तुझी वसूल आहे की नाही मशीन.
मग ठीक आहे बघू किती पितेस वगैरे आई माझी. आणि ती मी आजही वापरते. सो ती फुल वसूल झालेली आहे मशीन. आणि माझ्या आईला पण होतं आणि माझ्या आईला ती वाटत होतं की ते असं इन्स्टंट कॉफीचं वरती पाकिट घालायचं. म्हटलं मम्मा मी चमचा घेतला असता ना, इन्स्टंट कॉफीच घालायची असेल तर का मी मशीन घेईन. पण मग मी तिला सांगितलं, मग आणल्यावरती पहिली त्या दोघांनाही पिऊ घातली कॉफी.
ती पॉड्सवाली आहे का तुझ्याकडे?
नाही, मग प्रॉपर पावडरवाली आहे.
ब्लेंडर. अच्छा.
सो त्याच्यात पावडर घालून ते लॉक करून पाणी घालून आणि असं वगैरे ते सगळं. हां, सो मी ती वापरते. तर मला कायम असं व्हायचं की आता जेव्हा शूट असतं तेव्हा संध्याकाळी आपल्याकडे काही ऑप्शनच नसतो, इथलीच कॉफी प्यावी लागते. आणि मी खरं सांगते तुम्हाला, इन्स्टंट कॉफीपेक्षा ना तुम्हाला त्याची चव जर आवडायला लागली फिल्टर्ड कॉफीची, की तुम्हाला ना त्याची सवय लागते आणि तुम्हाला इन्स्टंट कॉफी ना नको वाटायला लागते. सो माझ्या ह्या बड्डेला माझा एक मित्र आहे विपुल काळे, तर त्याने मला फायनली ही मशीन घेऊन दिली पोर्टेबल. तर मी असं काही नाही, मी खूप लोकांना सांगत असे माझ्या वाढदिवसाला काय काय हवं. <laughs> सो त्यातलं एक होतं की ठीक आहे काय देणार आहे तुम्ही वगैरे. हां, मग तो त्याचा भाऊ आणि असे सगळ्यांनी मिळून मला कॉफीची ही मशीन. सो ही बेसिकली अशी आहे की ह्याला ही पोर्टेबल आहे, आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. वरच्या बाजूला ह्याच्यात पाणी घालायचं, ती गरम पाणी, कारण ह्या मशीनमध्ये ती हे नाही आहे की ती स्वतः पाणी गरम करेल, त्यात करतं घरी जी आहे ती. सो यात गरम पाणी घालायचं आणि खाली हे असतं असं. सो आता हे हे कॅप्सूलवालं आहे, म्हणजे ह्याच्यात एक तर कॅप्सूल घालून मग असं करून फिक्स करायचं हे इथे, किंवा मग एक दुसरं येतं, एक दुसरं हे येतं की ज्याच्यात कॉफी पावडर घालायची आणि त्याच्यानंतर मग हे झाकण लावून सेम सेम मेकॅनिझमने ते लावायचं आणि हे इथे डबल प्रेस केलं की छान कॉफी ब्रू होऊन येते. सो ही एक गोष्ट आहे. मग त्याच्यासाठी मी ही मशीन आली तेव्हा मी ही सगळी शॉपिंग केली होती. मग हा डबा घेतला होता ज्याच्यात मी माझी घरून कॉफी पावडर भरून आणते. ह्याचा सुगंध घ्यायचा.
आहा, मी कॉफी लवर आहे आणि माझ्यासाठी एकदम एकदम म्हणजे दुसरी नस दाबली तू आज.
हो ना? हा हा अगं हे, आणि मी तुम्हाला सांगते की असं नावाजलेले कॉफी पावडर्सच आपण घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे. माझ्या आईने असे एक एक शोधून काढलेत ना की कॉफी हे आता हे पार्ल्याला एक दुकान आहे, तर मी त्यांच्याकडून ही कॉफी आणली आहे. मग त्याच्यानंतर एक क्वालिटी नावाचं एक छोटासा ब्रँड आहे, म्हणजे एकदम हे हे पण खूप, ही खूप रू रूम मोठी आहे. ह्याच्यापेक्षा छोट्या रूममध्ये ते चहा पावडर आणि कॉफी विकतात अफलातून. एकतर खूप स्वस्त असते आणि दुसरी गोष्ट खूप चांगली क्वालिटी मिळते, ते तुम्हाला फ्रेशली ग्राइंड करून देतात. सो एकतर ही पावडर असते, त्याच्यानंतर माझा एक मित्र आहे निखिल, तो सिंगापूरला का कुठल्या तरी त्याच्या बिझनेस ट्रिपवरती गेला होता. तर तिथे कॉ मी त्याला माहिती होतं सगळ्यांनाच की मी कॉफी लवर आहे किंवा मला आवडते अशी ब्रूड कॉफी. सो मग त्या मग त्याने त्याला हॉटेलमध्ये मिळाले ते कॅप्सूल्स घेऊन आला माझ्यासाठी. तो तिथे प्यायला नाही, भरपूर होते तर एवढेच उरले. पण असे मग कधीतरी असं वाटलं ब्लॅक कॉफी प्यावीशी तर ह्या कॅप्सूलवाली.
पण कशी आहे टेस्ट?
मला असं वाटतं की पावडर जास्त बेटर आहे कॅप्सूलपेक्षा. कॅप्सूल थोडंसं वॉटरी ब्रू होतं आहे आणि पावडर थोडीशी जास्त थिक आणि खूप कमाल ब्रू होते. सो ह्या हां हां आणि मग ते त्याचं चार्जिंगचं हे आहे.
कॉफी लवर्स खुश होणार आहेत आजचा व्हिडिओ बघून.
मग ते कधीतरी त्याचं ते कार्ड स्वच्छ करण्यासाठी आणि तो ब्रश आहे. आणि मग हा नॅपकिन आहे त्याच्या खाली की त्याला काही लागू नये वगैरे <laughs> म्हणून. मग तो त्याला
त्या दिवशी स्पॉट दादा मधून कोणतरी म्हणाला की नाही मॅडम का अलग से वो कॉफी बनता है, तेव्हा तू मला म्हणालीस की अरे माझी मशीन आहे वगैरे.
हो. आणि आता काय होतं की साडेचार पाच वाजता आमचा टी ब्रेक टाईप्स असतो, जेव्हा सगळ्यांना चहा वगैरे दिला जातो. आणि तेव्हा बरेचदा सीनमध्ये असतो, तर मग असं होतं आता कधी जाणार, कधी बनवणार कॉफी आणि हे. सो आता दोन तीन आहेत. माझा मार्टिन आहे आणि एक आमचा मयूर आहे. दोघेही अत्यंत गोड मुलं आहेत आणि हक्काने येऊन विचारतात आणि तेही पितात. मी त्यांना सांगते की तुम्ही प्या, तुम्हाला हवी तेवढी प्या. सो एकदा सेटवरती मी संध्याकाळी खूप वेळ होता माझ्याकडे, तर मी सगळ्यांसाठी कॉफी बनवली होती, थोडी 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 अशी, ॲटलिस्ट एक टेस्ट मिळावी म्हणून. तर सगळ्यांना खूप आवडली होती. सो त्यांना माहितीच होतं, ते बनवून देतात मला. सो असं असे माझे दोन टिफिनचे हे आहेत. <laughs>
पण मला खरंच आवडली आहे आणि मी आता बघणार आहे.
हां, अरे छान आहे.
मला लिंक दे हवं तर तुझ्याकडे असेल तर.
येस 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 येस, खूप कमाल मशीन आहे, व्हेरी नाईस.
सो येस, आणि खूप हँडी पण आहे. पण हे सगळं सुरूच असतं आणि तू कोकणातली आहेस म्हटल्यावर आपल्यासाठी म्हणजे तांदळाची भाकरी is emotion.
हो
सो कोकणी पदार्थांमध्ये काय तुझं जास्त फेवरेट आहे आणि घरी काय बनतं फेवरेट, किंवा तुला जेवणात रस आहे का मुळात?
हो, खूप. मला स्वयंपाक करायला खूप आवडतो. सो जेव्हा मी शूटवर असते तेव्हा आई स्वयंपाक करते आणि जेव्हा मी घरी असते तेव्हा मी स्वयंपाक करते. सो आम्ही दोघंही स्वयंपाक करतो, इक्वली करतो. आणि मालवणी म्हणजे ना असं एक फेवरेट सांगणं थोडं अवघड आहे, पण मला त्यातल्यात असं वाटतं की घावणे. घावणे is like my comfort zone.
अरे यार, चहा घावणे किंवा
चहा घावणे असू देत किंवा घावणे आणि कुठलीही चटणी असू देत.
आपली चटणी.
सो घावणे is like my comfort zone की काहीच नाही सुचलं की आपण घावणेच करतो. आणि इझी असतात कारण ते पीठ दळून आणलेलं असतं, फक्त पाणी घालायचं आहे, बिड्यावरती टाकायचं आहे आणि खायचं आहे.
तू म्हणजे
हा ना. <laughs> अगं आमच्याकडे कोर मालवणी जेवण मिळतं. आमच्याकडे कधीच पास्ता बिस्ता तुला कधीच मिळणार नाही.
म्हणजे आमच्याकडे अगदी पिझ्झा वगैरे खावंसं जरी वाटलं ना तरी आम्ही भाकरीवरती सगळे टॉपिंग्स टाकतो हवे तेवढे आणि खूप चीज टाकतो आणि खूप सॉस वगैरे टाकून ते तव्यावरती ठेवून हे करतो. सो आणि काही तू कुठले आंबोळी म्हण किंवा आमच्याकडे मग अ, ह्या लोकांना मी आणला होता धोंडस बनतो. तुला धोंडस माहिती आहे?
नाही.
अ, काकडी असते ना, मग त्याला तवसं म्हणतात.
हां.
अ, पिवळी अ, का काकडी असते जी पिकलेली असते.
तवसं, हां, ते माहिती आहे. हो.
सो ते एक सीझन असतो तेव्हा ती येते आणि ती पिकलेलीच हवी. मग त्याच्या बिया पण अशा ना थोड्याशा अ, कडक झालेल्या असतात, पण तो किसायचा आणि तांदळाचा रवा करून त्याच्यात गूळ आणि अ, मग नारळाच्या कात कातळ्या टाकून आणि ओले शेंगदाणे टाकून, अ, चणा डाळ टाकून असं सगळं करून ती अ, केकसारखं तो बसवायचा आणि अ, तो कुकरला लावू शकतेस तू.
हम्म. हम्म.
मग तो शिजून झाला ना, की त्याच्यानंतर एक इम्पॉर्टंट स्टेप असते, की खाली तवा ठेवायचा आणि तवा चालू ठेवायचा थोडा आणि त्याच्यावरती ते ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. सो खाली आहे ना हलकं एक ब्राऊन शेड आला पाहिजे त्याचा. तो हां.
इमॅजिन करते मी.
सो युजुअली आहे ना कोकणात हे अ, चूल असते ना, तर चुलीच्या बाजूला आपलं जी आ- आच असते ना तिकडे ठेवून देतात बायका अ, केल्यावरती, सो that त्याला एक छान ब्राऊन आणि स्मोकी फ्लेवर येतो. आपल्याकडे आता चूल नाही आहे, सो आपण मग ते साईडला आचेवर ठेवलं की छान होतो तो. सो असे आमच्याकडे खूप टिपिकल आणि खूप असे पदार्थ बनतात. सातकापे असू देत किंवा हे हे सगळे पदार्थ आमच्याकडे नेहमी बनतात. म्हणजे माझी आई अ, ती तिच्या किंवा माझे बाबा हे त्यांच्या रूट्सना घेऊन खूप पक्के आहेत. सो ते हेच खातात. <laughs>
आणि न्याहारी आपण गावी असं म्हणतो, तिथे अ, भाकरी, त्याच्याबरोबर आपण अ, हे मीठ, मसाला, तेल हे करून खिमट बनवतो आपण, मऊ भात, परत अजून काय बोलू मी,
हो. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. होय, होय. पेज आमच्याकडे पे आपल्याकडे पेज खूप बनते. म्हणजे आमच्याकडे नाश्त्याला गावी अ, शेतावर जायच्या आधी किंवा काजीला जायच्या आधी आमच्याकडे पेजच बनवतात आणि it's comfort. म्हणजे ताप आला की आई आधी पेज बनवणार आणि अ, कुळथाची पिठी अशी ताकात किंवा दह्यात कांदा टाकून कोलसवून ती त्याच्यासोबत खायची. म्हणजे मला असं वाटतं की Malvani food मला आवडतं कारण त्याच्यात ना खूप स्पाइस कंटेंट नसतो, पण निव्वळ फ्लेवर्स असतात. सो ते मला खूप आवडतं.
आणि ते अ, चहामध्ये ते पीठ टाकतात बघ, मला त्याचं नाव नाही आठवत आहे.
राजगिऱ्याचं पीठ टाकून खातात.
राजगिरा आणि अजून एक काहीतरी आहे, मला त्याचं नाव नाही आठवत आहे.
शिंगाडा?
नाही नाही, अजून एक आहे, म्हणजे ते माझ्या घरी म्हणजे कोकणात, मी को गुहागरची आहे, तर खातात.
शिंगाडा नाही, राजगिरा मला माहिती आहे. अच्छा. ओके. हां, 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 हां.
त्याचं नाव मला आठवलं की तुला सांगेन, पण ते एक आहे.
हो, हो.
पण आता एक नॉस्टॅल्जिया आलाय मला प्रॉपर.
आला ना?
येस. आणि थालीपीठ कसं विसरू शकतो आपण?
हो, थालीपीठ. येस.
डायरेक्ट आपण ते अ, केळीच्या पानावर किंवा असं.
संडेच्या संडेचा मेन्यू युजुअली, कारण त्याला थोडा वेळ लागतो व्हायला आणि तर संडे मेन्यू असतो आमच्याकडे.
सो खरंच म्हणजे अ, खूप मला असं वाटतं कोकणातली पब्लिक अशी खुश झाली असेल की भाई ये अपने वाली आहे, अपने में. <laughs> सो येस, तुझं डाएट सांभाळून, शूट सांभाळून, सगळं डब्बाही तू व्यवस्थित खाते. So thank you so much, तू इतक्या छान छान गोष्टी शेअर केल्यास आणि ही माझी फेवरेट आहे.
मलाही मज्जा आली. हो ना?
सो येस, आणि तुला I guess सीनसाठी बोलवायला आलेत, पण आम्हाला जाता जाता एक अ, तुझा फिटनेस मंत्रा किंवा एक डाएट मंत्रा जो तू फॉलो करतेस, तुला उशिरा कळलाय बट देर से समझा अभी दूर तक चलेगा, असं कुठला प्रेक्षकांसोबत?
मला असं वाटतं की डाएट तोच करावा जो तुम्ही आयुष्यभर पाळू शकाल. मी आत्ता सगळे कार्ब्स बंद करून फक्त अमुकच प्रोटीनच खाणार, तर हे मला वाटत नाही की वयाच्या ऐंशीव्या वर्षी आपण करू शकू. तेवढा कंट्रोल किंवा तेवढा आपल्या बॉडीला सहन होईल. सो मला वाटतं की कन्सिस्टन्सी, जे उत्तम आणि जे तुमचे पूर्वज खात आले आहेत ते तुम्ही खा आणि पुढे जा.
Thank you so much Priya, म्हणजेच प्रियंका, आणि all the best.
Thank you so much. Take care.